ज्यांना आपलं आयुष्य क्षणभंगूर वाटतंय त्यांनी हा लेख जरूर वाचा. जीवन म्हणजे एक अविश्रांत वाहणारी नदी आहे. पण काही वेळा जीवनाचं ओझं एवढं जड वाटतं की अस्तित्वच निरर्थक भासू लागतं. काही जणांना वाटतं की आयुष्य क्षणभंगूर आहे, अर्थहीन आहे आणि कधी कधी असं वाटतं की हे जीवनच संपवावं. जर तुम्हालाही असं कधी वाटत असेल तर हा लेख तुमच्यासाठी आहे. आयुष्याचा क्षणभंगूरपणा आणि मानसिक आरोग्य. ज्यांना जीवन क्षणिक वाटतं त्यांची मानसिक अवस्था विचारात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रात याला एक्झिस्टेन्शियल क्रिसिस किंवा अस्तित्ववादी संकट म्हणतात. याचा अर्थ असा की व्यक्तीला स्वतःच्या अस्तित्वाचा, त्याच्या उद्देशाचा किंवा जगण्याच्या कारणाचा शोध लागलेला नसतो. यामध्ये खालील भावना प्रबळ असतात. जीवनाचा अर्थ सापडत नाही. भावनिक किंवा मानसिक वेदना तीव्र वाटतात. भविष्यात काहीच सकारात्मक घडणार नाही असं वाटतं. एकाकीपणा किंवा सामाजिक दुरावलेपणाची भावना वाढते. आयुष्य फक्त कर्तव्य पार पाडण्यासाठी आहे असं वाटू लागतं. हे भावनिक संकट कशामुळे येतं? नंबर एक, वैयक्तिक दुःखद अनुभव. एखाद्या प्रिय व्यक्तीचं निधन, नातेसंबंध तुटणे किंवा अपयश यामुळे जीवन निरर्थक वाटू शकतं. नंबर दोन, अतिविचार करणं. काही लोक जन्मतःच संवेदनशील आणि विचारशक्तीने प्रगल्भ असतात. ते आयुष्याचा सखोल विचार करतात आणि त्यांना सतत जीवनाचा अर्थ समजून घेण्याची गरज भासते. नंबर तीन, मानसिक आरोग्य समस्यांमुळे नैराश्य, चिंता किंवा पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर असलेल्या लोकांना जीवन निरर्थक वाटू शकतं. नंबर चार, आर्थिक किंवा सामाजिक अडचणी. जर एखाद्याला सतत संघर्ष करावा लागत असेल, त्याला पुरेसं समर्थन मिळत नसेल, तर त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं. नंबर पाच, आध्यात्मिक प्रश्न. काही लोकांना असं वाटतं की जीवनाचं अंतिम सत्य काय आहे? मृत्यूनंतर काय होणार आणि हे जगण्याला काही अर्थ आहे का? आयुष्य निरर्थक वाटत असेल तर काय करावं? नंबर एक, आत्मपरीक्षण करा, पण अतिविचार करू नका. जर तुम्हाला वाटत असेल की आयुष्य क्षणभंगूर आहे तर हे स्वाभाविक आहे. पण हा विचार जर सतत येत असेल आणि तुमचं मन उदास करत असेल तर त्या विचारांची सखोल चिकित्सा करायला हवी. प्रश्न स्वतःला विचारा, माझ्या दुःखाचं मूळ कारण काय आहे? हे विचार मला कुठे घेऊन जात आहेत? या विचारांमुळे मी माझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष तर करत नाही ना? नंबर दोन, छोटे उद्दिष्ट ठेवा. कधी कधी आपल्याला असं वाटतं की मोठं काही साध्य केल्याशिवाय जीवनाला अर्थ नाही. पण सत्य हे आहे की जीवनात लहान लहान उद्दिष्टे ठेवली तर आनंद टिकून राहतो. नवीन कौशल्य शिका. दररोज किमान एक चांगलं काम करा. आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत वेळ घालवा. नंबर तीन, मानसिक आरोग्यासाठी मदत घ्या. जर तुमच्या मनात नकारात्मक विचार खूप वेळ चालू असतील तर मानसशास्त्रज्ञ किंवा समुपदेशकाशी बोलणं फायदेशीर ठरू शकतं.
काही वेळा आपली समस्या फार मोठी नसते, पण आपल्याला ती बोलून दाखवायला कोणी नसतं. नंबर चार, स्वतःला सक्रिय ठेवा. मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी शारीरिक क्रियाकलाप आवश्यक असतो. संशोधनाने सिद्ध केलं आहे की व्यायाम, योग किंवा ध्यानधारणा केल्याने नैराश्य कमी होतं आणि आयुष्याविषयी सकारात्मकता वाढते. नंबर पाच, निसर्गाच्या सानिध्यात जा. निसर्ग हा मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. समुद्र किनाऱ्यावर फिरणे, डोंगर दऱ्यांमध्ये जाणे किंवा फुलांची लागवड करणे यामुळे मन प्रसन्न राहू शकतं. नंबर सहा, समाजाशी जोडलेले राहा. एकाकीपणामुळे आयुष्य निरर्थक वाटू शकतं. आपल्या कुटुंबियांशी, मित्रांशी संपर्क ठेवा. कोणत्याही सामाजिक गटात सहभागी व्हा. गरजू लोकांना मदत करा. नंबर सात, जगण्याची नवीन कारणं शोधा. कधीकधी आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य पूर्वीपेक्षा वेगळं झालं आहे आणि म्हणून आपण अस्वस्थ आहोत. पण यातच जीवनाचा खरं गम्य आहे, बदल स्वीकारण्याचा. तुम्ही कोणत्याही वयात, कोणत्याही परिस्थितीत नवीन जीवन सुरू करू शकता. जीवनाचा खरा अर्थ शोधा. आयुष्य खरंच क्षणभंगुर आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की ते निरर्थक आहे. आपण आपलं जीवन कशा प्रकारे जगतो त्यावर त्याचा अर्थ ठरतो. प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी आहे, स्वतःला समजून घेण्याची, नवीन अनुभव घेण्याची आणि इतरांसाठी काहीतरी चांगलं करण्याची. जर तुम्हाला असं वाटतं की आयुष्य क्षणभंगुर आहे, तर स्वतःला हा प्रश्न विचारा. जर आजच माझ्या जीवनाचा शेवट व्हायचा असेल, तर मला कोणत्या आठवणी मागे सोडायला आवडेल? हा विचार तुम्हाला तुमच्या जीवनाच्या उद्देशाबद्दल नव्याने विचार करायला भाग पाडेल. प्रत्येक क्षणाला नवीन अर्थ मिळेल आणि तुमचं जीवन अधिक आनंददायी होईल. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्या वेदना आणि भावना योग्य आहेत, पण त्या कायमच्या नाहीत. आजचा दुःखद काळ उद्याच्या आनंदासाठी मार्ग मोकळा करू शकतो. फक्त स्वतःला संधी द्या. जीवन सुंदर आहे आणि तुम्ही त्याचं महत्त्व जाणून घेण्यास योग्य आहात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.